मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील फुलाला सुगंध मातीचा ही मालिका चांगलीच गाजली होती. कीर्ती शुभमची जोडी तर हिटच झाली होती. त्याचबरोबर इतर पात्रांना देखील प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलं होतं. आता या मालिकेतील एक प्रसिद्ध अभिनेत्री स्टार प्रवाहाच्या लोकप्रिय मालिकेत झळकणार आहे. फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतील जिजी अक्का पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अभिनेत्री अदिती देशपांडे यांनी जिजी अक्काची भूमिका उत्कृष्टरित्या साकारली होती. आता अदिती देशपांडे नव्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. स्टार प्रवाहाची लोकप्रिय मालिका लग्नाची बेडी मध्ये अदिती देशपांडे झळकणार आहे. गेल्या दोन वर्षापासून प्रेक्षकांचं मनोरंजन करत असलेल्या लग्नाची बेडी मालिकेत अदिती देशपांडे महत्त्वाच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. दरम्यान लग्नाची बेडी ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. सायली देवधर, रेवती लेले, संकेत पाठक असे अनेक कलाकार आहेत. आता या कलाकारांच्या जोडीला अदिती देशपांडे पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा अदिती देशपांडे या अभिनेत्रीला बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.